नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पण आम्ही चाललो आहे कार्यक्रमाला. आज आहे आमचा कार्यक्रम खेडला. सो आमच्यासोबत आहे श्वेताताई. आज तिने तोंडाला नाही बांधलाय.
आज मुंबईमध्ये ना म्हणून.
आज अक्षता आहे, वैभवी आहे आणि जी नेहमी आमचा कार्यक्रम आज रात्री आहे, पण आम्ही आता 3-4ची ट्रेन आहे ना, 4च्या ट्रेनला जातोय. आणि आम्ही आता ठाण्याला उतरलो होतो, पण बिचारे आमच्या माधवीला टीसीने पकडला आमच्यामुळे. तर ठीक आहे, तरी पण ती निघाली तिथून. आणि सकाळपासून खूप इकडून तिकडून इकडून तिकडून पळून पळून शेवटी आता ट्रेन पकडायला आलोच. आता बघूया. आणि मग आता ट्रेनमध्ये बसू, गर्दी असेल तर काय सांगता येत नाही, बसायला भेटलं ठीक. पण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. मी बोलत नाही याचा अर्थ सबस्क्राईब करायचा नाही, करायचा. आणि आता जाऊया, चलो.
बाय.
काही दिसतंयस तिथे? भाऊजी कशा आहात?
मस्त झालं, चालू झालं.
तुमच्या तुमच्या कोणाच्या घरी चाललो आपण?
मैत्रिणीच्या.
मैत्रिणीच्या घरी जाणार. खाऊ आणलात की नाही?
आणलंय ना, हे काय फक्त बस.
एवढूच आज <laughs> माझ्या ब्लॉग मध्ये हाय करा.
मैत्रीण पोलीसवाली आहे. हाय, मैत्रीण पोलीसवाली आहे, त्यामुळे फक्त छोटाच.
काही आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. तुला मी सीट पकडून दिली आहे, thank you बोल. <laughs> आई ते बसलाय. आलाय आणि मानगावला पूर्ण ट्रेन रिकामी झाली आहे आणि आम्हाला आता बसायला सुद्धा भेट. सो या मुलीसाठी आम्ही थांबलो होतो. तिचं पण नाव सिद्धीच आहे.
काही वन्स मोर बोल परत.
आणि गाडी खूप लेट सुद्धा झाली.
ताई काहीतरी बोलते.
किती वाजले आता? 7:15 वाजले आहेत ना?
7:20.
7:20ला गाडी खेडला पोचायला पाहिजे होती, पण ती अजून मानगावलाच आहे. आणि इथे भेल बिल चाललंय, पूर्ण गाडी खाली झाली आहे आणि आम्हाला आता इथे बसायला मिळालंय.
काकींना सांग एकदा बोला.
<laughs> आणि आम्हाला इथे बसायला मिळालंय, आता आता बसायला मिळालंय. हे नको शिव्या घालायला उगाच. काहीच आम्ही आता उतरलोय खेडला. किती वाजले? 8:45 झाले. 7चा टायमिंग होता खेड आणि उतरलोय 9ला.
आमची ट्रेन खूप लेट झाली आहे.
आणि आता जाऊन कार्यक्रम करायचा आहे का? थंडी पण वाटते बघा. लोक माझे. चलो, तर आम्ही आता निघालोय खेड स्टेशनवर
बस.
बस स्टँडला जायला. तिथे जाणार. भाऊजी मगाशी जे भाऊजी बोलले ना, बिस्किट वगैरे दिले ना, त्यांच्या मैत्रिणीच्या घरी नाश्ता करायला.
नाश्ता करायला स्पेशल बोलवलंय.
तिकडनं मग आम्ही जाऊ कार्यक्रमाला आणि मग परत आपला ब्लॉग चालू होईल. Bye bye.
अगं मला खेडची माणसं भरपूर ओळखतात.
आमच्यासाठी नाश्ता आणलाय भाऊजींची मैत्रीण.
ए नाही ग, हे कार्ड आमचं.
हाय करा.
हाय. आणि मी सांग, मी बायको आहे.
आई त्यांची बायको. त्यांनी आमच्यासाठी नाश्ता आणलाय
हा, हे असं दाखव.
आणि आम्ही सगळे आलो आहोत.
आमचं घर पण दाखव.
हा बघा त्यांचं घर.
छान सजवलंय.
भाऊजी, हा
काय आहे?
खोलतानाच आपण.
भाऊजींनी दिलाय खास तुमच्यासाठी.
हे बघ, हे दाखव मेन.
Thank you. बाप रे, शॉकिंग आहे मी. काय खरं नाही, त्याला माहितीये माझं फेवरेट आहे बाई.
हा,
आणि किती
आता ते बघतील तेव्हा बोलतील.
बाप रे, करेन त्याला मी कॉल.
पिशवी पण अँटिक दिले.
बाई श्रेया बघायला ये. हे बघ काय दिलं नाही, हे बघ.
हॅलो,
खरंच तुम्हाला आवडतं?
मग मी मुंबईला गेले की पहिले हेच आणते.
येतोय येतोय, चाल आता खाली उतरतोय.
अगं इकडे मिळत नाही ना हे.
छान आहे, पण हे पण छान झाले तर वडे.
Thank you thank you. आणि त्याला पण thank you सांग, व्हिडिओ पाठवशील तेव्हा
हो,
नाही ते बघतीलच ते.
त्याला करेनच मी.
thank you.
खूप मस्त आहे.
चला आता.
सगळे इथे थांबलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आमचा बोर्ड लागलेला आहे आणि आम्ही आता थांबलो गाडीसाठी.
हा, पुढे या, आलेच सगळी इकडं. इकडे या, इकडे आमच्या इथेच आहे, पुढे आली.
कार्यक्रमाची गाडी आलेली आहे आमच्या. टर्न मारा, टर्न मारा, टर्न मारा. आम्ही चाली जाऊ. चला बॅगा दे ना रे, चाय दे ना, चाय चाय.
फोटो नको काढू माझा.
व्हिडिओ काढते. दे चल चाय दे, टाइमपास करू नकोस. चाय द्यायला पण टाइमपास करतात ही पोरं. काय कामाची आहेत मग? तुमचं काम काय आहे? पुढे बसणं, मग मागे काय आहे? नाही व्लॉग आहे, व्लॉग. चाय आहे की काय आहे?
सावणवाला सांग, सावणवाला.
चाय आहे की रस्ता आहे? <laughs> आईच्या गावात. ए कशात पण नको देऊ, चांगला कपात दे. हे बघा,
ही बघा सिद्धी मध्ये नवीन आलेली आहे.
ही पण सिद्धी आणि ही पण सिद्धी.
अजून एक सिद्धी आहे.
आणि आज माझा लुक दाखव ना.
गाईस आहे सिद्धी चालू
चांगला वाटतं.
आहे, सिद्धी चालू.
चाय आता.
गाईस कमेंट मध्ये सांगा नक्की कशी दिसतीये ती प्लीज.
चांगला वाटतंय ना?
माझी
भाऊजी. गाईज, सकाळचे वाजलेत 6, किती वाजलेत? आणि आम्ही गाडीसाठी थांबलो असं highway ला चिपळूणला. लय थंडी वाजते. हे बघा, किला ऐकर. आणि इथे सगळे बसलेत साईडला, तिला दिसत आहे.
थंडी वाज
कारण का ट्रेनला आहे खूप टाइम, 7 वाजताची ट्रेन आहे. जर का आम्हाला इथून एखादी कोणती गाडी मिळाली तर आम्ही त्या गाडीने जायचा विचार करतोय. जर नाहीच मिळाली तर ट्रेनने जायचं, कारण का सकाळी 10ची रिहर्सल आहे. त्या रिहर्सलला काही करून पोचणं भाग आहे, त्याच्यासाठी आम्ही खटापट करतोय. अगर ट्रेन काहीच मिळालं नाही तर मग ट्रेननेच जायचं, काय ऑप्शन नाही आता.
होतं 3 वाजता.
काय आता करणार?
2 वाजता दिवा पॅसेंजर दिवा.
थंडी वाजते, आत बितलंय कापतायत. <laughs> फायनली आम्ही हायवेवरनं आता शेवटी ट्रेनच्या इथे आलेलो आहे
मुलगा मुलगा आणि सकाळची मॉर्निंग वॉक झालेली आहे, सांग जरा.
आणि आमची ट्रेन सुद्धा आलेली आहे. सांगितलं मॉर्निंग वॉक करून शेवटी आता ट्रेनसाठीच चालू आहे, पॅसेंजरसाठी, कारण का आम्हाला गाड्या मिळाल्याच नाही.
गारटलोय.
आणि रिहर्सलला पोचायचं आहे म्हटल्यावरती आता रिहर्सलवाल्यांनी समजून घ्या आम्हाला. ट्रेन आली आहे. तर मंडळी, मी आता व्लॉग इथे सेंड करते आणि thank you so much vlog शॉर्टपर्यंत बघितल्यामुळे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तिथे एक व्लॉग चालू आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि हो, आता 21 जानेवारीला आपल्या गाव गोंधळचा नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आयोजित केलेला आहे छत्रपती शिवाजी नाट्यगृह दादर येथे, ठीक सायंकाळी 7:30 वाजता. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या. इथे मी खाली कॉन्टॅक्ट नंबर देते, तर त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचं तिकीट आजच बुक करा. आणि thank you so much.